नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी योजना महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. शासनाने या योजनेसाठी जी काय रक्कम आहे ती निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे, ज्यामुळे हा हप्ता लवकरच मिळण्याची अपेक्षा आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी महाराष्ट्र शासनातर्फे सहा हजार रुपये प्रदान केले जातात. आतापर्यंत पाच हप्ते जे काय पाच हप्ते आहेत ते शेतकऱ्यांना आतापर्यंत पाच हप्ते ते मिळाले आहेत. पण आता जो सहावा हप्ता आहे हा सहावा हप्त्याची शेतकरी खूप आतुरतेने वाट पाहत आहे. तर तो सहावा हप्ता सुद्धा आपल्या खात्यात लवकरच जमा होणार आहे. तर हा सहावा जो हप्ता आहे हा कधी जमा होणार आहे आणि त्याचबरोबर कोण कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्याला मिळणार नाही अशी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सरळ आणि साधे भाषेत समजून घेणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचून जाईल. आपण या चॅनलवरती नेहमी शेतीविषयक माहिती व सरकारी योजनेविषयीची माहिती नेहमी सर्वात अगोदर अपडेट करत असतो. तर आपला जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपल्याला माध्यमानुसार सांगण्यात आलं होतं की सहावा जो हप्ता आहे तो एकोणतीस मार्च रोजीपासून वितरित होण्या होणार आहे अशी आपल्याला माध्यमातून आपल्याला ही माहिती देण्यात आली होती. मात्र आता अजूनपर्यंत तीन चार दिवस उलटले, आतापर्यंत शेतकऱ्यांना काय नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो सहावा हप्ता आहे तो काय अजून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अजून पडलेला नाही. तर तर नेमकं अजूनपर्यंत शेतकऱ्याला का हप्ता आला नाही याबाबतची माहिती सुद्धा आपण लगेचच पुढे बघणार आहोत. अजून हप्ता मिळालेला नाही, परंतु राज्य सरकारने या संदर्भात घोषणा केलेली आहे की सहावा हप्ता लवकरात लवकर जे काय पात्र शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. जर तुमच्या खात्यात हप्ता जमा झाले नसेल तर आपले बँक खाते व आधार लिंक आहे का, ई केवायसी पूर्ण आहे का, त्याचबरोबर पीएम किसान योजनेचे नियम मिळतात का याची खात्री करणं सुद्धा आता शेतकऱ्यांना जे मार्च एंड असल्यामुळे बँकेकडून जे ट्रान्झॅक्शन होणं अपेक्षित होते ते काही झालं नाही.
आवश्यक आहे.
त्यामुळे जे काय बँकेचे जे काम मार्च एंडमुळे बँकेचे जे कामं होते त्यामुळं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे पैसे जमा केले जाते ते बँकेकडून अद्याप झालेले नाही. त्यामुळं कोणत्याही शेतकऱ्यांना घा घाबरून जायचं कारण नाही. आता आता काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, तर काही जिल्हे अजून बाकी आहे. त्यामुळे पाच ते सहा तारखेपर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये हे जे नमो शेतकरी योजनेचे पैसे आहे ते जमा होणारच आहे. तर काही जिल्ह्यामध्ये आता सुरू झालेले आहे. तर आपल्या जिल्ह्यामध्ये आले की नाही आले आम्हाला आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला शेतकरी मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.